संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, कमोदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे, तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. माते तृणबाळा दुधाची ते गोडी, ज्याचे नये जोडी त्यासी कामा. तुका म्हणे मुक्ताफळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोगतीये. परमेश्वराच्या नावातली गोडी परमेश्वराला कशी समजणार? ती केवळ भक्तालाच अनुभवता येते. विठ्ठलाचं नाव हे भक्ताच्या जीवनाचं सर्वस्व असतं, कारण ते नुसतं नाव नसतं. त्या नावात भगवंताचं स्पष्ट दर्शन भक्ताच्या आंतरिक दृष्टीला मिळू शकतं. भक्ती आणि प्रेम असल्यावर कोणतंही नाव मधुर वाटतं. श्रीकृष्णाला त्याचे भक्त शेकडो नावांनी संबोधतात. कोणी त्याला कान्हा म्हणतो, कोणी नंदलाल म्हणून संबोधतो, कोणी श्याम म्हणतो, तर कोणी राधा वल्लभ म्हणून साद घालतो. मुरारी, मुरलीधर, केशव, हरी भक्तांनी या परमेश्वराला अनेक नावांनी आळवलं आहे. प्रत्येक नाव त्यांच्या दृष्टीनं माधुर्याचं निधान आहे. हे नाव भक्ताच्या साऱ्या जीवनाशी एकरूप होऊन जातं. नावाला फारसं महत्त्व नसतं हे म्हणणं केवळ वरवरचं किंवा नाममात्र आहे. नाव हा केवळ शब्द व्यापार नसतो. हृदयाला हलवण्याची आणि मनाला आनंद उत्साह देण्याची शक्ती प्रभू नामात सामावलेली असते. संत तुकोबा एका अभंगात म्हणतात, नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना एरा रसाविटे घेता घोट अधिकही. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासे. विठ्ठल नामातला रस आस्वादल्यानंतर जन्म मृत्यूरूप संसार तुटून जातो. इतर रस अधिक झाले तर त्यांचा वीट येतो, पण विठ्ठल नाम रसाचा कधीच वीट येत नाही. रामकृष्ण हरी या नावात अमृत साठवलेलं आहे असं भक्तांना वाटावं यात आश्चर्य नाही. कृष्णरूपी नावेत बसून कृष्ण कृष्ण हे नाव घेत मीरा पहिलं तीराला गेली, पण या कृष्णप्रीतीवर तिनं कितीतरी मधुर काव्य लिहिली. कृष्ण कृष्ण हे नाव घेत ती कृष्णरूप झाली. आपल्या नावातली गोडी कृष्णाला जेवढी कळली नव्हती तेवढी ती त्याच्या भक्तांना कळलेली होती. आपल्याला मोल आहे हे रत्नाला कधी कळत नाही. आपल्या सुगंध आहे हे फुलांना समजत नाही. आपल्या जीवनशक्ती आहे हे अमृताला जाणवत नाही. म्हणूनच या अभंगात तुकोबा म्हणतात, कमलिनीला आपला परिमळ समजत नाही, त्या सुवासाचा आस्वाद भ्रमर घेत असतो. तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेमसुख जाणो.
गाईच्या दुधाची गोडी वासराला माहीत असते. मोत्याची किंमत शिंपलीला कळत नाही. विठ्ठल नावाचं सुख आणि सामर्थ्य विठ्ठलापेक्षा आम्हालाच समजलेलं आहे. तुकारामांनी गायलेलं नाममहात्म्य खरोखरच वास्तविक आहे. तुझ्या नामाची आवडी आम्ही विठो तुझी वेडी. हे विठ्ठला, तुझ्या नामाच्या आवडीनं आम्ही वेडावलो आहोत. काय वैकुंठ बापुडे तुझ्या प्रेमसुखापुढे. तुझं नाव, तुझं प्रेम या सुखापुढं आम्हाला ते वैकुंठसुद्धा तुच्छ वाटतं. त्यामुळं सर्वच संतांनी हरिनामाचा गजर केला आहे. परमेश्वराचं नाम संकीर्तन करताना या संतांच्या दृष्टीसमोर त्रैलोक्याचा राणा उभा राहत होता आणि मग त्याच्याबरोबर त्यांचा हृदयसंवाद होत होता. नावात काय आहे असा प्रश्न विचारणाऱ्यांना नामाची महती कळली नसावी. आणखी एका अभंगात तुकोबा सांगतात, हरिनामाचा उच्चार केल्यावर तो जगजेठी भगवंत समोर उभा राहतो. याचा अर्थ राम किंवा कृष्ण म्हटल्यावर त्यांचं श्रेष्ठ समर्थ असं जीवनच भक्ताला दिसू लागतं आणि मग तो भक्त त्या व्यक्तित्वाशी समरस होण्याची धडपड करू लागतो. तुकोबांच्या अत्युत्कट भक्तिभावनेचा हा एक परिणामकारक अभंग आहे. आज तर आपल्या दृष्टीनं तुकाराम या नावालाही महत्त्व आहे. नावाच्या भोवती प्रकाशाचं वलय कर्तृत्वामुळं निर्माण होतं. राम, कृष्ण ही नावं हजारो वर्ष भक्तांना आनंदित करतात. याचं कारण रामकृष्णांनी लोकोद्धाराचं कार्य करून आपलं जीवन सार्थ केलं. नाव हे व्यक्तित्वाशी जोडलं जातं. तुकाराम म्हटलं की एका वत्सल संतमूर्तीचं आपल्या मनाला दर्शन होतं. आपल्या नावातली गोडी देवाला कळत नाही, भक्तांना मात्र त्यातली अवीट माधुरी आस्वादता येते. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.